नमस्कार मंडळी, Aquariums with Aditee तुमचं खूप स्वागत आहे. मंडळी, आपण घरात फिश टॅंक घेऊन येतो एक हॉबी म्हणून आणि ऑफकोर्स आपण बऱ्याच लोकांकडनं ऐकलं असतं की घरात फिश टॅंक हे एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येतो. पण फेंगशुई आणि vastu shastra ह्यांच्या हिशोबाने फिश टॅंक एका योग्य दिशेला ठेवायला हवा. तर आज आपण डिस्कस करणार आहोत की फिश टॅंक हा कुठल्या दिशेला ठेवावा, योग्य दिशा कुठली आणि कुठल्या अशा दिशा आहेत ज्याच्यामध्ये ते अजिबात ठेवू नये. ज्या बेसिक चार दिशा आहेत त्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, त्या म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ. आणि ह्या प्रत्येक दिशेच्या कोपऱ्याला येणारी एक दिशा म्हणजे ईशान्य म्हणजेच नॉर्थ ईस्ट, वायव्य म्हणजे नॉर्थ वेस्ट, आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट आणि नैऋत्य म्हणजे साऊथ वेस्ट. घरात योग्य दिशेला ठेवलेला फिश टॅंक हा फक्त सौंदर्यातच नाही वाढ करत घराच्या, तर तुमच्या घराच्या पॉझिटिव्ह एनर्जीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर चार दिशांपैकी ज्या दोन दिशा आहेत त्या म्हणजे नॉर्थ आणि ईस्ट म्हणजेच उत्तर आणि पूर्व. ह्या दोन्हीही दिशा किंवा ह्याला जो जोडणारा कोपरा असतो ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, नॉर्थ ईस्ट कॉर्नर, हा सगळ्यात चांगला कॉर्नर मानला जातो. तर ह्या कॉर्नरमध्ये तुम्ही देवस्थापना करू शकता, तिथे तुम्ही पाण्याचं काही ठेवू शकता. जर तुम्हाला फिश टॅंक ठेवायचा नसेल तर तिथे तुम्ही एखादं आर्टिफिशियल छोटंसं वॉटरफॉल टाईप काही ठेवू शकता, पण वाहतं पाणी हे तिथे ठेवू शकता. घराचा नॉर्थ ईस्ट कॉर्नर नेहमी क्लीन ठेवा, तिथे कुठल्याही टाईपचं क्लटर ठेवू नका, चपला ठेवू नका, अशी कुठलीही गोष्ट ठेवू नका जी खूप जास्त जड असेल. पाण्याचं तुम्ही वाहतं पाणी हे ठेवू शकता. जर तेच काहीच जमणार नसेल तर एखाद्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी सुद्धा ठेवू शकता. देवासाठी हा कॉर्नर सगळ्यात चांगला आहे. नॉर्थ ईस्ट कॉर्नर, ईशान्य कॉर्नर, इथे देवाची आपण स्थापना करू शकतो. मुळात ईशान्य हा कोपरा सुख समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी खूप चांगला असतो. आता ह्या कोपऱ्यात जर तुम्हाला फिश टॅंक ठेवायला घरात जागा असेल तर क्या कहने, हा कॉर्नर फिश टॅंक ठेवण्यासाठी सगळ्यात चांगला कॉर्नर आहे, सगळ्यात बेस्ट जागा घरातली आहे. आता दिशा तर कळली, पण नक्की aquarium घरात कुठल्या खोलीत ठेवावं? तर सर्वप्रथम प्राधान्य द्यावं हॉलला, म्हणजे लिव्हिंग रूमला, म्हणजे आपल्या बैठकीच्या खोलीला. कारण आपण जेव्हा एखादा aquarium आपल्या घराच्या लिव्हिंग रूममध्ये ठेवतो, बैठकीमध्ये ठेवतो, तिथे सगळ्यात जास्त पाहुणे येतात, आपल्याकडे बसतात, आपल्याकडे व्हिजिटर्स असतात. तर हे सगळा जो पाहुणे हे जे सगळे आहेत हे मॅक्सिमम आपल्या बैठकीच्या खोलीपर्यंतच येतात. आता आलेल्या पाहुण्यांपैकी सगळेच जण निगेटिव्ह असतात हे गरजेचं नाहीये, पण प्रत्येकाचा एक ऑरा असतो. बऱ्याचदा तुमच्या मित्रमैत्रिणी घरी येत असतील आणि let's say तुम्ही घरी एखादं सुंदरसं पेंटिंग लावलंय तर नकळत त्यांच्या तोंडून निघून जातं, अरे वा किती सुंदर आहे. हे पॉझिटिव्ह पण असू शकतं, पण बऱ्याच वेळा ह्याच्यामधनं निगेटिव्ह एनर्जी सुद्धा येऊ शकते. आता ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोचू नये, त्याची तुम्हाला इजा होऊ नये, ह्याच्यासाठी आपण घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढवली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण फिश टॅंक हा घरात ठेवतो. आता घरात कुठे फिश टॅंक ठेवू नये, तर फिश टॅंक कधीही बेडरूममध्ये ठेवू नका, चुकूनही बेडरूममध्ये फिश टॅंक अजिबात ठेवू नका.
झोपेमुळे किंवा बेडरूमच्या एकट्या कम्प्लीट ॲटमॉस्फिअरमध्ये मुळे एक नेगेटिव्ह एनर्जी येऊ शकते आणि त्याच्यामुळे फिश टॅंक तुम्ही अजिबात तुमच्या बेडरूममध्ये ठेवू नका. दुसरी जागा आहे की किचनमध्ये फिश टॅंक ठेवू नका. बरेच लोक फ्रीजवरती फिश टॅंक ठेवतात एखादा छोटासा, तर तिथे न ठेवता तीच एक छोटीशी छोटीशी जागा तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. आता बघूया कुठल्या दिशेला फिश टॅंक ठेवू नये. तर साऊथ वेस्ट किंवा नैऋत्य ह्याचं आणि फिश टँकचं किंवा पाण्याचं एकदम 36 आकडा आहे, त्याच्यामुळे साऊथ वेस्ट हा कॉर्नर कम्प्लिटली तुम्ही अवॉइड करा. साऊथ वेस्ट ह्या कॉर्नरमध्ये पाण्याचा एक थेंबही ठेवायचा नसतो. साऊथ वेस्टमध्ये तुम्ही जड गोष्टी ठेवू शकता ज्या ड्राय असतील, म्हणजे जसं दगडं झाले किंवा तुमच्या घराचा जिना जो आहे तो साऊथ वेस्टमधनं. आता आपण खूप डिटेल ह्याच्यात जाऊ नये, कारण आपण सध्या फिश टॅंक आणि योग्य दिशा याबद्दल बोलतोय, पण ह्या 2-3 गोष्टी आहेत ज्या मला माहिती होत्या आणि मला असं वाटलं की मी तुमच्याबरोबर शेअर करावं. आणखीन एक ऑप्शन म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की वर्क प्लेसला म्हणजे आपल्या वर्क डेस्कवर किंवा कामाच्या जागेच्या टेबलावर एक छोटासा aquarium ठेवावं. डेफिनेटली ठेवू शकता, पण ते ठेवताना हे लक्ष द्या की ते तुमच्या लेफ्ट साईडला असेल, म्हणजेच डावीकडे असेल. मित्रांनो, फिश टँकसाठी जागा कुठली योग्य आहे, कुठल्या दिशेला ते ठेवावं याबद्दल जरी आपण बोललो असलो तरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुमचा फिश टॅंक क्लीन ठेवा. बरेच फिश टँक्स मी असे बघते ज्याच्यामधनं पाण्याचा घाण वास येत असतो, ज्याच्यावर बरंच शेवाळं लागलं असतं, त्याच्यामध्ये लाईट नसतो, पाणी पूर्ण घाण असतं, धुरकट असतं, त्याच्यातनं fish दिसत सुद्धा नाहीत. फिश टॅंक ही एक पॉझिटिव्ह एनर्जी जनरेट करण्याची गोष्ट आहे. जर ती स्वतःच इतकी घाण असेल तर तुम्ही त्याच्यातनं कसं एक्सपेक्ट करू शकता की पॉझिटिव्ह एनर्जी येईल? सो आपला फिश टॅंक नेहमी क्लीन असावा, त्याच्यामध्ये सुंदर लाईट असावा, ब्राईट असावा, तो fish आपले हेल्दी असावेत. आपण एखादा असा फिश टॅंक ठेवलाय, योग्य दिशेला ठेवलाय, परंतु ज्याच्यामध्ये fish सारखे मरतात आहे, fish आजारी आहेत आणि आपण लक्ष देत नाही आहोत, तर त्यांनी सुद्धा तुमची पॉझिटिव्ह एनर्जी डेफिनेटली जनरेट होणार नाही. सो आपल्या फिश टँककडे लक्ष द्या, फिश टँकच्या ओव्हरऑल देखभालीकडे लक्ष द्या. निरोगी मासे आणि स्वच्छ पाणी तुमच्या घरात नक्कीच आनंद आणि समृद्धी घेऊन येईल. मंडळी, आजचा आपला विषय तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि ह्याच विषयावर आणखीन ज्या दिशा आपल्या उरल्या आहेत त्यांच्याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर ते सुद्धा मला नक्की विचारा. कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही काही लिहिलं, काही सजेशन दिलं, काही प्रश्न विचारलात की मला असं वाटतं की मी तुमच्याशी कनेक्ट झाले आहे आणि त्याच्यामुळे मला स्फूर्ती मिळते आणखीन एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येऊ. सो मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज या व्हिडिओला एक लाईक द्या आणि तुमचे जे aquarium हॉबिस्ट मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की पोहोचवा. जे फेंगशुईवर विश्वास ठेवतात किंवा ज्यांचा वास्तुशास्त्रावर विश्वास आहे आणि त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, म्हणजे त्यांच्या घरामध्ये जर काही इश्यूज असतील तर ते कदाचित सॉर्ट आउट होतील. Happy fish keeping.